सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ पुणे यांच्या अंतर्गत येणारे सर्व महाविद्यालय आणि सर्व विद्यार्थ्यांचे मी या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, कालच आपण माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांनी महाविद्यालय किंवा एकंदरीतच कोरोना परिस्थितीचा आढावा घेतला आहे आणि एक इशारा दिलेला आहे की अजून आपल्याला लॉकडाऊन करण्याची गरज पडू शकते. काल जनतेशी संवाद साधताना त्यांनी बऱ्याच सूचना जनतेला दिलेल्या आपण ऐकलेल्याच असतील. त्या अनुषंगानं आज विद्यापीठाकडून फार महत्त्वाचं एक सर्क्युलर जारी करण्यात आलेलं आहे आणि त्या सर्क्युलरबद्दल मी आपल्याशी हितगुज करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की पुन्हा महाविद्यालय बंद होणार आहेत का किंवा तशी काही बातमी आहे का किंवा तशा प्रकारचं काही होऊ शकतं का. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा म्हणजे आपल्याला या सर्व गोष्टीचं उत्तर मिळणार आहे. बघूया आपण काय सर्क्युलर आहे. विद्यापीठाकडून आजच प्रकाशित करण्यात आलेलं हे सर्क्युलर आहे. बघा, आजच विद्यापीठाकडून अशा प्रकारचं एक सर्क्युलर प्रकाशित करण्यात आलेलं आहे आणि त्या सर्क्युलरचा क्रमांक आपल्याला दिसतोय बेचाळीस दोन हजार एकवीस आणि तारीख आपल्याला दिसते की बावीस दोन दोन हजार एकवीसचा संदर्भ असणारं हे स जे पत्र आहे ते आपल्या प पर्यंत पोहोचलेलं आहे. आता या पत्रामध्ये विद्यापीठाकडून काय म्हणण्यात आलेले आहे ते आपण पाहणार आहोत. परिपत्रक क्रमांक बेचाळीस दोन हजार एकवीस. विषय याचा असा आहे की कोविड एकोणीस विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना उपाययोजनाच्या अनुषंगाने पारित केलेले आदेश, निर्देश, एस ओ पी म्हणजे स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर इत्यादींचे प्रभावी अंमलबजावणीबाबत. तर हा विषय आहे. बघूया आपण काय म्हणते या सर्क्युलरमध्ये. राज्यातील सर्व अकृषी विद्यापीठे, अभिमत विद्यापीठे, स्वयं अर्थसहाय्यित विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्नित महाविद्यालयातील नियमित वर्ग सुरू करण्याबाबत शासनाने दिलेल्या सूचनेनुसार विद्यापीठाने परिपत्रक क्रमांक चौतीस दोन हजार एकवीस संदर्भ क्रमांक शैक्षणिक प्रवेश दिनांक चार दोन दोन हजार एकवीस अन्वये सर्व संबंधितांना सूचना दिलेल्या होत्या. तथापि आता बघा, याच्यामध्ये त्यांचं म्हणणं आहे की चार फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी विद्यापीठाने एक सर्क्युलर काढून शासनाच्या नियमानुसार किंवा निर्देशानुसार नियमित महाविद्यालय चालू करण्याबद्दल निर्देश दिले होते. परंतु पुढे त्यांचं म्हणणं आहे की तथापि माननीय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पुणे यांनी संदर्भ संदर्भ क्रमांक जी का आव्य कावी एकशे शहात्तर दोन हजार एकवीस दिनांक एकवीस दोन दोन हजार एकवीस तसेच माननीय महापालिका आयुक्त पुणे महानगरपालिका पुणे यांनी संदर्भ क्रमांक म आ साप्रवी त्र्याऐंशी झिरो आठ दिनांक एकवीस दोन दोन हजार एकवीस अन्वये कोविड एकोणीस विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनाच्या अनुषंगाने पारित केलेले आदेश, निर्देश तसेच स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर इत्यादींचे प्रभावी अंमलबजावणीबाबत आदेश दिलेले आहेत. सोबत आदेशाची प्रत जोडत आहे. तर असं म्हटलेलं आहे की पुणे जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत तसेच पुणे महानगरपालिका आहेत त्यांच्याकडून दोन काल पत्र काढण्यात आलेले आहेत, ते जारी करण्यात आलेले आहेत आणि ते पत्र कशाबद्दल आहेत? कोविड एकोणीसशे विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजनाच्या अनुषंगाने हे पत्र आदेश पारित करण्यात आलेले आहे. तर विद्यापीठाला यापुढे काय म्हणायचं आहे ते आपल्या लक्षात येईल. या परिपत्रकाद्वारे सर्व विद्यापीठ, शैक्षणिक विभाग व संलग्नित महाविद्यालय परिसंस्था यांना कळवण्यात येते की माननीय जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण पुणे व माननीय महापालिका आयुक्त पुणे महानगरपालिका यांनी दिलेल्या आदेशाचे पालन करून काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. तर पुण्याच्या महानगरपालिकेने किंवा पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी काय सूचना दिलेल्या आहेत ते आपण यामध्ये बघूयात. या ठिकाणी प परिपत्रक त्यांनी जोडलेलं आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण जिल्हाधिकारी कार्यालय पुणे यांचे हे पत्र आहे. याच्यामधला दहावा पॉईंट जो आहे तो महाविद्यालयांसाठी फार महत्त्वाचा आहे. त्या अनुषंगानं विद्यापीठाने हे पत्र काढलेलं आपल्याला लक्षात येतं. हा पॉईंट आपण बघून घेऊ शकता सगळे विद्यार्थी. यामध्ये दिलेलं आहे की पुणे जिल्ह्यात कोविड एकोणीस या प्रादुर्भाव विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय, सर्व खाजगी क्लासेस व इतर दिनांक बावीस दोन दोन हजार एकवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसपर्यंत बंद ठेवण्यात येत आहे. मात्र ऑनलाईन पद्धतीने शाळा सुरू राहतील. तसेच पुणे जिल्ह्यातील दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही यासाठी संबंधित शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांनी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. नियोजित परीक्षा आवश्यक असल्यास कोरोना एकोणीस विषाणूचा उपाय योजनाचे पालन करून घेण्यात याव्यात. शक्यतो ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेण्यात याव्यात. तर याच्यामधला पहिला मुद्दा फार महत्त्वाचा आहे विद्यार्थी मित्रांनो की पुणे जिल्ह्यातील कोविड एकोणीस या विषाणूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय व सर्व खाजगी क्लासेस इतर दिनांक बावीस दोन दोन हजार एकवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसपर्यंत बंद ठेवण्यात येत आहेत. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो, आपल्या लक्षात येईल की पुणे विद्यापीठानं सांगितलेले की या परिपत्रकाचं अनुकरण करायचं आहे आणि आपले महाविद्यालय जे पुणे विद्यापीठातले महाविद्यालय आहेत किंवा पुणे जिल्ह्यातील जेवढे महाविद्यालय आहेत, फक्त पुणे जिल्ह्यातील महाविद्यालयासाठी मी सध्या बोलतोय, नाशिक आणि नगरसाठी मी थोड्या वेळानं बोलणार आहे. पुणे जिल्ह्यातील जेवढे महाविद्यालय आहेत, प्रायव्हेट असतील किंवा खाजगी क्लासेस असतील, हे सर्व बंद करण्यात आलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसपासून ते अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसपर्यंत करण्यात येणार आहे. अठ्ठावीस फेब्रुवारीनंतर चित्र बघितलं जाईल आणि त्यानंतरचा निर्णय पुढं कळवला जाईल. परंतु सध्या महा माननीय जिल्हाधिकारी पुणे जिल्हा यांच्यातर्फे सांगण्यात आलेलं आहे की पुणे जिल्ह्यातील महाविद्यालय हे अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत बंद राहतील. तरी पुणे जिल्ह्यातील सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यायची आहे. त्यानंतर पुढं जाऊनच आपल्याला सांगता येईल की जे या ठिकाणी आपल्याला लक्षात येईल की महापालिका आयुक्त कार्यालय पुणे महानगरपालिका पुणे मुख्य इमारत यांच्यातर्फे सुद्धा अशा प्रकारचे एक सर्क्युलर जारी करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये सुद्धा आपण बघू शकता की त्यांनी सुद्धा या ठिकाणी लिहिलेलं आहे की या ठिकाणचा तुम्ही जर पाहिला, पहिलाच पॉईंट या ठिकाणी दिलेला आहे, पुणे महानगरपालिका क्षेत्रातील सर्व शैक्षणिक संस्था, प्राथमिक व माध्यमिक शाळा, महाविद्यालयाचे नियमित वर्ग तसेच सर्व खाजगी शिकवणी वर्ग, कोचिंग क्लासेस दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार एकवीसपर्यंत पूर्णतः बंद राहतील. तथापि ऑनलाईन शिक्षणास मुभा राहील. तर हे दोन्हीही सर्क्युलर पुणे महानगरपालिकेचं तसेच पुणे जिल्हाधिकाऱ्यांचं सर्क्युलरनुसार पुणे विद्यापीठाकडून आज अशा प्रकारचे एक सर्क्युलर काढलेलं आहे आणि त्यानुसार पुणे जिल्ह्यातील सर्व महाविद्यालये अठ्ठावीस तारखेपर्यंत बंद ठेवण्यात आलेली आहे. आता आपण बघूयात नाशिक आणि नगर जिल्ह्यासाठी काय सूचना आहेत. विद्यापीठाकडून त्यासाठी पुढे सांगण्यात आलेलं आहे. तसेच नाशिक व अहमदनगर जिल्ह्यातील सर्व संलग्नित महाविद्यालय परिसंस्था यांनी जिल्हा प्रशासन, स्थानिक प्राधिकरण यांनी निर्गमित केलेल्या आदेशानुसार महाविद्यालय सुरू ठेवण्याबाबत कार्यवाही करावी. तर अजून नाशिक आणि नगरचे जे तस कलेक्टर्स आहेत किंवा जिल्हाधिकारी आहेत त्यांच्याकडून तशा प्रकारच्या काही सूचना आलेल्या नाहीत. पण कोरोना व्हायरसची परिस्थिती जर बिकट होत गेली तर नाशिक तसेच नगर जिल्ह्यातील महाविद्यालयसुद्धा बंद करण्याचे आदेश आपल्यापर्यंत पोहोचू शकतात.
तसे आदेश आल्यानंतर मी आपल्याला आपल्याला या ठिकाणी कळवणारच आहे. तरी नाशिक आणि नगर जिल्ह्यातील जे विद्यार्थी आहेत किंवा संलग्नित महाविद्यालयातील जे विद्यार्थी आहेत त्यांनी लक्षात ठेवायचं आहे की काही दिवसामध्ये जर कोरोनाची परिस्थिती आटोक्यात येण्याचं काही चिन्ह दिसत नसतील तर नाशिक आणि नगर जिल्ह्यातील जे त जिल्हाधिकारी आहेत तसेच त्या एरियातील जे स्थानिक प्रशासन आहे त्यांच्याकडून आपल्याला काही सूचना येऊ शकतात आणि आपल्या जिल्ह्यातील महाविद्यालयसुद्धा बंद होऊ शकतात. तर अशा प्रकारचे हे सर्क्युलर आज विद्यापीठाकडून जारी करण्यात आलेले. सर्व विद्यार्थ्यांनी या परिपत्रकाचं अवलोकन करावं आणि सर्वांना मी विनंती करतो की आपण काळजी घ्यावी आणि आपण मास्क वाप वापरल्याशिवाय किंवा मास्क घातल्याशिवाय बाहेर पडू नये. तर पुढच्या काही अपडेट्स येतील त्याबद्दल आपण पाहणारच आहोत, पण तुर्तास एवढंच आपल्याला कळवण्यात येत आहे की पुणे जिल्ह्यातील आणि पुणे शहरातील सर्व महाविद्यालये अठ्ठावीस तारखेपर्यंत बंद राहतील आणि नाशिक आणि नगरची जी परिस्थिती आहे त्याबद्दल अजून स्थानिक प्रशासनाकडून तशा काही सूचना देण्यात आलेल्या नाहीत. तशा सूचना आपल्यापर्यंत जर आल्या, त्यांच्याकडून आल्या तर आपल्यापर्यंत मी पोहोचवेल. सर्व विद्यार्थ्यांनी नवीन असाल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन ज्या बातम्या आहेत पुणे विद्यापीठाबद्दल किंवा परीक्षांबद्दल त्या आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.